नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
ग्रीन स्टार स्पोर्ट्स क्लब सोलापूरतर्फे पन्नासावे गोल्डन जुबली वर्षनिमित्त आयोजित ग्रीन स्टार प्रीमियर लीग G B L चषक स्पर्धेत टिम्बरो लेव्ह्स संघाने अजिंक्यपद पटकाविले. दिनांक आठ मे ते अकरा मे असा स्पर्धेचा कालावधी होता. उत्कृष्ट खेळाडूद्वारे सुदृढ भारत घडावा अशी आशा बाळगून दरवर्षी या स्पर्धा भरवल्या जातात. या स्पर्धेत एकूण आठ संघांनी सहभाग घेतला होता. अंतिम सामन्यात मिनेसोटा संघाने डलास संघाचा अत्यंत अटीतटीच्या लढतीत विजय मिळविला. डेन्व्हर संघाने द्वितीय तर जोकला संघ तृतीय स्थानी राहिला. सर्व संघाची नावे एन बी ए बास्केटबॉल शाखेची आठवण म्हणून त्यांच्या संघाची नावे दिली होती. स्पर्धेचे बक्षीस वितरण शिवछत्रपती पुरस्कार विजेते हाजी मलंग नदाफ यांच्या हस्ते करण्यात आले.
सर्व टेक्निक चांगलं आहे, फक्त तुमचं काय कमी आहे? Average of shooting. काय कमी आहे? Average of shooting. Shooting तुमचा परफेक्ट पाहिजे. तुम्ही किती मेहनत करा, शेवटी शेवटी गोल गोल करणं हे महत्वाचं आहे ना. आणि थोडं सेल्फिशनेस पण कमी व्हायला पाहिजे. ते बारा नंबरचा माझा खेळ आवडला जरा, ते ते गेलेल्या योग्य वेळी पास देणं. मला नाव माहीत नाही त्याचं काय आहे. वेदांत, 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 वेदांत हे गुड प्लेअर. मला आवडलं. बास्केटबॉल असं आहे म्हणजे ते फुटबॉलमध्ये कसं मागचा प्लेअर किक मारला की पुढचे पळत जाते. बास्केट बरोबर आहे ना? बॅक बॅकी असता पुढचं तुम्ही काहीतरी करा. बास्केटबॉल असं नाही आहे, पाचचे पाच अप अँड डाऊन आहे, बरोबर आहे ना? तर पाचची आणि तो जो बाहेर तो डिफेंड अपेंड आणि वेळी पास देणं जे वेदांत खरोखरच यू आर गुड. तू अजूनही थोडं थोडंसं स्किल पाहिजे. हा, स्किल हा हाईट तर वाढेल. म्हणजे तुझ्याकडे चांगले हे स्किल आहे, सगळ्या खेळाडूंना चांगलं भवितव्य आहे. तुम्ही सगळ्यांनी फक्त प्रयत्न करा. तुम्हाला चांगले कोचेस मिळाले, त्याचं मार्गदर्शन लाभतंय आणि तुम्ही नशीबवान आहेत. असं टारकोटर खेळायला मिळतंय फ्लडलाईटमध्ये. आम्ही मातीच्या ग्राउंडवर खेळत होतो.
अध्यक्षस्थानी मोहम्मद शफी शेख सर, प्रमुख पाहुणे कुद्दूस शेख सर, मोहसिन नदाफ होते. विजेते व उपविजेते संघांना उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते पदक व ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. स्पर्धेचे स्पर्धेचे नियोजन व सूत्रसंचालन तल्हा शेख सर व आभार माजिद पठाण यांनी केले. याप्रसंगी अब्रार शेख, रमेश खरादी, अब्दुल्ला चौधरी व क्लबचे पदाधिकारी उपस्थित होते.